कॉल करून बोलावून एकास बेदम मारहाण, किती वेळा फोन केला, तु लवकर का आला नाहीस असं म्हणत आरोपींनी आकाश शिंदे याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी आणि फरशी मारून जखमी केल्याची घटना दिनांक 25 जून रोजी दुपारच्या सुमारास राहुरी कॉलेज येथील कॅन्टीनसमोर घडली आहे. आकाश चांगदेव शिंदे, वय वर्ष 25, हा तरुण राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा येथे राहत असून त्याची वळण येथील एका तरुणीसोबत मैत्री आहे. दिनांक 25 जून 2025 रोजी सकाळच्या सुमारास आकाश शिंदे याच्या वळण येथील मैत्रिणीने फोन करून तुला भेटायचं आहे, तू कॉलेजवर ये असं म्हणाली. तेव्हा आकाश तिला म्हणाला, मला काम आहे, मी तुला भेटायला येऊ शकत नाही. त्यानंतर आकाश याला त्या नंबरवरून वारंवार फोन येऊ लागले. काही वेळाने आकाश याने फोन उचलला तेव्हा साहिल शेख हा बोलला की तुला माजला आहेस का? तुला कॉलेजवर येण्यासाठी किती वेळ लागेल ते सांग आणि तू लवकरात लवकर कॉलेजवर आला नाहीस तर तुझ्याकडे पाहतो असं म्हणून त्याने शिवीगाळ केली. त्यानंतर आकाश शिंदे हा दुपारी 1 वाजल्याच्या दरम्यान राहुरी कॉलेज येथे गेला आणि कॉलेजसमोरील कॅन्टीनमध्ये त्याच्या मित्रासोबत चहा पित होता. तेव्हा तिथे आरोपी आले आणि म्हणाले की तू खूप माजला आहेस का? किती वेळा फोन केले, तु लवकर का आला नाहीस? तेव्हा आकाश त्याला म्हणाला की तुला काय माझ्यासोबत भांडण करायचे आहे का? तेव्हा आरोपींनी त्याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत फरशी मारून जखमी केले. तसेच तू खूप माजल्यासारखं करू नकोस, नाहीतर तुझ्याकडे बघेन अशी धमकी दिली. आकाश चांगदेव शिंदे यांनी जखमी अवस्थेत राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. त्याच्या फिर्यादीवरून आरोपी साहिल अल्ताफ शेख राहणार वळण, साहिल मुकद्दर पठाण राहणार देसवंडी, तालुका राहुरी या दोघांवर गुन्हा रजिस्टर नंबर 711/2025, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 118(1), 115(2), 352, 351(2) याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दीपक साळवेसह NEWS 14 राहुरी.